सुमारे अडीच हजार विद्यार्थ्यांच्या अमाप उत्साहात हत्तुरे वस्तीत शालेय विद्यार्थ्यांची दिंडी निघाली.
बुधवारी सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी असून यानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री MALLIKARJUN BALAK MANDIR, श्री सिद्धरामप्पा हत्तुरे प्राथमिक शाळा, श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं मंगळवारी सकाळी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात आषाढी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्राचार्य वैजनाथ हत्तुरे, संस्थेचे अध्यक्ष सिद्धप्पा वरनाळ, धरेप्पा हत्तुरे, प्राथमिकचे मुख्याध्यापक सचिन जाधव, पर्यवेक्षक रमेश दिंडोरे यांच्या हस्ते प्रारंभी पालखीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर मोठ्या उत्साहात दिंडीला प्रारंभ झाला. हाती भगवी पताका घेऊन ढोल ताशांच्या कडकडाटात विठू नावाचा अखंड जयघोष करत चैतन्यमय अशा वातावरणात दिंडीला प्रारंभ झाला. दरम्यान हाती भगवा पताका घेतलेले बाल वारकरी, त्यामागं टाळकरी आणि पताकाधारी वारकऱ्यांच्या वेशभूषेतील विद्यार्थी, साड्या परिधान करून डोईवर तुळशी वृंदावन आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती घेऊन चालणाऱ्या विद्यार्थिनी, मुखी हरिनामाचा अखंड गजर हे वातावरण भारावून सोडणारं होतं. विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत जनाबाई, संत मुक्ताबाई आणि अन्य संतांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. सुमारे अडीच हजार विद्यार्थ्यांचा अमाप उत्साह, ढोल ताशांचा कडकडाट, टाळ चिपळ्यांचा मधुर नाद, विठू नामाचा अखंड जयघोष, हाती भगवी पताका अशा एकूणच वातावरणानं हत्तुरेनगरवासीय हे जणू भारावून गेले होते. विद्यार्थीरूपी वैष्णवांच्या मांदियाळीनं आपण जणू पंढरीतच आहोत अशी एकूणच अनुभूती आणि प्रचिती प्रत्येकानंच यानिमित्त घेतली. दरम्यान हत्तुरेनगर आणि परिसरातून निघालेल्या या आषाढी दिंडी सोहळ्याचं मार्गात ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आलं. सर्वत्र रंगावलीच्या सुंदर पायघड्या अंतरण्यात आल्या होत्या. दिंडी सोहळा पाहण्यासाठी हत्तुरेनगरवासियांनी मार्गात दुतर्फा गर्दी केली होती. भक्तिभावानं प्रत्येकानंच या सोहळ्याचं स्वागत करून पालखीतील विठुरायाचं मनोभावे पूजन करून दर्शन घेतलं. दरम्यान दिंडीत सहभागी बालवारकऱ्यांनी ठिकठिकाणी फुगडी खेळून आपला आनंद व्यक्त केला. ज्ञानोबा तुकाराम आणि विठुनामाच्या अखंड जयघोषानं अवघा हत्तुरेनगर परिसर हा दुमदुमून गेला.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
शेवटी प्रशालेच्या प्रांगणात डोळ्याचं पारणं फेडणारा नेत्रदीपक गोल रिंगण सोहळा पार पडला. श्रद्धा आणि शिस्तीचं अनुपम्य दर्शन घडवणारा असाच हा एकूण सोहळा होता. यावेळी प्रशालेच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि भक्तगणांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडी सोहळ्यात भारती विद्यापीठाचे प्राचार्य डॉक्टर कीर्तिराज, ॲडव्होकेट नागेश पाटील, बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका संगीता हुमनाबादकर, काशीनाथ मळेवाडी, सुधाकर कामशेट्टी, मारुती माने, बसवराज कोरे, सविता कुलकर्णी, अनिलकुमार गावडे, अनिता हौदे, सुकेशनी गंगौडा, प्रतीक्षा बिडवे, प्रिया पसारे यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी लक्ष्मीकांत पनशेट्टी, गणेश कोरे, संतोष स्वामी आदी शिक्षकांनी अथक परिश्रम घेतला.